म्हणून मी तुमच्या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो आज जर का तुम्ही पाहिलं रावसाहेबांनी करोडो रुपयाचा विकासाचा निधी आपल्याला वाचून दाखवला डोळ्यासमोर संघामध्ये तीन हजार कोटी रुपयाचा आपण विकास निधी केला ते चित्र या विरोधकांकडून काढलं जात नाही अरे यांना माझा

पाच या ठिकाणी मला इथून भडगावची शेवटची सभा घ्यायची आहे त्याच्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही परंतु या महाराष्ट्राच्या नाम या मुख्यमंत्र्यांच्या आधी मी फक्त एक पिक्चर पाहिला होता तो म्हणजे नायक नावाचा तो अनेक पाहिला होता

या अडीच वर्षाचा इतिहास तुम्ही बघा हे सांगतात ना की तुम्ही अडीच वर्षामध्ये काय केलं अरे या महाराष्ट्राच्या आमच्या